राज्यातील मराठा समाजाला ओबीसी मधून सरसकट आरक्षण द्यावे या मागणीसाठी मराठा समाज बांधव आग्रही आणि आक्रमक भूमिका घेत आहेत. त्याच अनुषंगाने सोलापूर शहरातील मरीआई चौक या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
उद्या अंतरवाली सराटीतून मिटिंगला करणारच आहे. त्याच ताकदीनं परत एकदा आपल्याला संघर्षाला तयार व्हायचं आहे. येणाऱ्या लोकसभेच्या आचार इलेक्शन आलं की 10% जास्त, पहिला 16%, परत 13%, आता 10% मिळालं पाहिजे ते, पण दाखले दिलेले नाही. आज सर्व शासकीय भरती योजना काढली आहे आणि त्याचं शासकीय GR मध्ये रूपांतर करणार हे शासन.
लढेंगे जीतेंगे, एक मराठा, 50% आतलं आरक्षण, 50% आतलं आरक्षण, ओबीसी मधून आरक्षण, सगळे सोयरे असा अध्यादेश, सगळे सोयरे असा अध्यादेश, एक मराठा, एक मराठा, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. 50% आतून ओबीसी मधून आरक्षण, 50%.
सकाळी 10:30 वाजता मराठा समाज बांधव एकत्रित येऊन या ठिकाणी ठिय्या मांडत विविध घोषणा देत रास्ता रोको आंदोलन केले. दरम्यान राज्य आणि केंद्र सरकारवर टीका करत आंदोलनकर्त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यावर टीकेची झोड उठवली. याबाबत आंदोलनकर्ते माऊली पवार यांनी अधिक माहिती देताना ओबीसीमधून सरसकट आरक्षण द्यावे अशी मागणी कायम असल्याचे सांगितले.
योद्धा मनोज जरांगे पाटील मागील 14 दिवसापासून अंतरवाली सराटी ते आमरण उपोषणाला बसले. दुर्दैव असं आहे की शासन क्षुल्लक मागणी आहे, ज्या मागणीची सगळे सोयरे म्हणून तुम्ही अधिसूचना काढली आहे त्याचा तुम्ही शासन GR काढायचा आहे. त्या शासन GRसाठी आम्ही आज सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये रस्ता रोको केलेला आहे. हा राज्यात सगळीकडे आज ठप्प झालं आहे जनजीवन या सरकारच्या दुर्लक्षितपणामुळं. या राज्यातली प्रमुख जमात असलेल्या मराठ्यांवर फक्त इलेक्शन असलं की लोकसभेच्या इलेक्शनच्या अगोदर यायचं, तोंडाला पानं पुसायचे आणि खोटं आरक्षण द्यायचं. ते आरक्षण कोणतरी कोर्टात चॅलेंज करतंय, ते आरक्षण उडतंय. आज शासकीय भरती चालू आहे, असंख्य मोठ्या प्रमाणात शासकीय भरतीमध्ये मराठ्यांवर अन्याय होतोय, उच्च शिक्षणामध्ये अन्याय होतोय, खोटे गुन्हे आमच्यावर दाखल केले जातात. याचा निषेध म्हणून आज आम्ही रस्त्यावर उतरलो. सरकारला विनंती आहे.
साहेबांनी मुख्यमंत्र्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून एवढा मोठा समूह परतवला, पण या मुख्यमंत्र्यांनी स्वतःचं पद टिकवण्यासाठी केवळ आणि केवळ फक्त आणि फक्त सत्ता उपभोगण्यासाठी एवढ्या मोठ्या मराठ्यांचा विश्वासघात केला. त्यांना असं वाटलं की मराठ्यांना गोड बोललो, भावनिक केलं तर मराठे आपल्याला विसरतील.
पण शासनाने, मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवावं की आम्ही अनेक तुम्हाला संधी दिल्यात. तुम्ही पुन्हा असं म्हणू नका की तुम्ही फार मोठं टोकाचं पाऊल उचललंय.
यावेळी प्रकाश वानकर, माऊली पवार, पुरुषोत्तम बर्डे, प्रताप चव्हाण, विनोद भोसले, रवी मोहिते, राजन जाधव, रवी मस्के, लहू गायकवाड आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मराठा समाज बांधव उपस्थित होते.